बघा कसं दणक्यामध्ये झाले, ओके मध्ये कसं आहे क्वालिटी हा नादखोळा ओकेच. आता मस्तपैकी डाळ डाळ. तर बाबांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि सध्याला आम्ही आहे राजस्थानमध्ये, राजस्थानमध्ये जालोरमध्ये, जिथं मार्बल बिर्बल लोडिंग होते तिथं. आणि आमची गाडी मार्बल लोड करायला आलोय मी इथं. पण गाडी आता आम्हाला जरा बाहेर गेल्या, जरा तिथं मॅटर एक झालाय, गाडी तिथं वर जायत नव्हती जिथं पॉईंटला गाडी मार्बल आहे तिथं. त्यामुळं आम्हाला रांडेची पळून गेले तिथनं. म्हणजे ते आमच्याच्यानं होणार नाही एवढं लांब खाली मार्बल नेणं हे करणं, तुम्ही दुसरे आम्हाला बोलवा म्हणून असं रांडेजी म्हणले आणि गेले तिथनं गाडी सोडून. आता ते पार्टीवाला गेला तिकडं आम्हाला बघायला दुसरी. मग आता तवर म्हणलं आता गाडीत बसून काय करायचं, तर आज आम्ही नवीनच असं हे केले, म्हणजे गाडीत म्हणलं आता मस्तपैकी काहीतरी वेगळं बनवायचं, तर डाळ बाटी बनवायचं नियोजन लावले. डाळ तर काय पहिल्यांदा इथं बनवून घेतली बघा, इथं डाळ बनवली आहे, इकडं भात बनवलाय. आणि आता ही बाटी बनवायला बघा इथं पीठ घेतले आम्ही गव्हाचं, आणि त्यामध्ये आता ही बेसन पीठ घालणार आहे. हे टाक रे बेसन पीठ. हा बास घे, बास घे. आता यामध्ये मीठ घाल, मीठ घाल जरा, मीठ घातलास. हा आता जिरा घाल, जिरा असं बा आता हातावर घे आणि तंबाखू मळल्यासारखं मळ, खस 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 बारीक जरा. हा लय पण हे करू. हा
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
हा बास कर, बघू बास. हा घे घे टाक, जिरं टाकलं. आता यामध्ये पाणी घाल आणि मस्तपैकी ह्याचा पिट्टा पडायला चालू करा,
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है. जरूर कोई ना कोई गड़बड़.
किंबडाला चालू करा, तुंबडाला दुंबडाला. कसा वास यायला लागलाय. अरे बास की बास, पाणी मळी आता ते.
有人，
हा आता मस्तपैकी आता मळायचं. तर आता पुढला प्रोसेस तुम्हाला दाखवतो. तर आता फायनली इथं तयार झालेलं आपलं पीठ म्हणून यामध्ये तूप घातले बघा. आता जरा तूप लावले, त्यामुळे तूप आता जरा होतं सपले, आई घातले. आता वरनं जरा तेल लावायची वेळ येणार आहे, कारण तूप होतं ते फेकून दिलं आई घालाय. रांड्याला सांगितलं तूप फेकू नको म्हणून, खाऊ नको.
有人，
सगळे रांड्याने कुस्करून खाऊन टाकले सपवून. चांगलं चिकन झालं पाहिजे, चिकन खास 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 मग आपट झाला, आपट आपट लावड्याला आपट. हा आपट आपट उचलून आपट आपट. अजून वाढ रे, अजून जरा तेल लावून जरा सरसरीत असं चिकन कर त्याला. नाही लई तेल लावलं नको, मग तेलात आहे घाला ते सगळं तेल सुटायचं.
तर कसं झालंय बघा दाल बाटी, एकदम टॉपचा विषय होणार आहे. कसा विषय होणार आहे लावड्या? हा दणक्यामध्ये आज काय ना काय नवीनच म्हणलं दाल बाटी राजस्थानमध्ये. मी एकट्याला विचारलं, त्याला म्हणले भावा म्हणले दाल बाटी कैसे बनाते तुम जरा को हमको भी बताओ भाई, हम भी बनाए. ए म्हणला एकदम सोपं आहे म्हणला, आणि ऐसा है करने का म्हणला, इधर थोड़ा ऐसा आटा गूंद के लेने का म्हणला, आणि वरनं थोड़ा ऐसा पानी में डाल के उसको गोला करके डुबो देने का, मग त्याला उकाळणे का, असं उकळायचं म्हणला त्यानं. आणि मग त्याचं छोटं छोटं कंडके करने का, बाद में उसको तेल में अपन पनीर कसं भाजतो नहीं तसं फ्राई करने का, ऐसा बाद में दाल के साथ में खाने का, बस हो गया दाल बाटी एक नंबर. तूप बीप घालून दानका लिंबू बिंबू पिळून टॉपचा विषय होणार आहे आता. कसा आहे विषय, कसा आहे?
टॉपचा टॉप.
हा एवढं झालं वर ते पीठ. हा पुरणार काय?
हम्म पुरतंय पुरतंय, नंतर बाटल्या घ्यायचं पळायचं.
हा कशाला? ए पाण्यात शिजवायचं ती लावड्या, आतल्या मऊ होते नरम होते ती, आणि तेलात करून त्याला कडक करायचं असते.
जरा
अरे लांबडे कर की त्याला, असं लांबडे कर, हा लांबडे कर, आणि त्याचं गोळ कर त्याचं तयार परत ना, असं असं मोठं मोठं गोळ कर, चांगलं लांबडं कर तयार. गोळ तयार करायला लागली, थांबा जरा मी गोळ तयार करतो त्याचं. आता नाही चिटकत. हे असा असा गोळा करायचा, असं ठेवायचा, हे असा गोळा करायचा. डाळ बाटी डाळ बाटी डाळ बाटी डाळ बाटी असं. आणि हे किती किती होती रे याच्यात बघू किती होती, लवड होती काय बाबा.
हॅलो रे.
ओ डॉगेश भाई, डॉगेश भाई, ओ डॉगेश भाई, असं ओ डॉगेश भाई, दाल बाटी खाऊचे नक्की नक्की दाल बाटी नक्की म्हणजे दाल बाटी नाही खातो आम्ही. आणि असं करून असं करून हे सगळे गोळ आता असं केलेत बघा मस्त पैकी. झालं पाचच गोळ झाली ती. मला दोन, तुला दोन, मिसल्याला एक.
डाळ बाटी नवीन आयटम नवीन असं टॉपच बनवावं लागते गाडीत, कळलं काय?
तब्येत होत नाही मला.
हा, उगाच तब्येत होत नाही, ढेरी असं सुटत नाही, दारव्हा बिरवा पिऊन बेर पिऊन मस्त पैकी. हा ते याला डाळ बाटी मारवाडी ना डाळ बाटी स्पेशल.
या तोंडाला पाणी सुटले बघून.
हा ए ताक बी घालून मस्त पैकी झालं. आता पाणी हे पा- पाणी उकळायला ठेवायला पाहिजे होतं मर्दा. हाय
हा बरोबर.
कट कर. तर आता फायनली बघा ही गोळ तयार करून झाली ती पिठाचं. जरा पाणी कमी पडले, पाणी जरा घालतो, ते कसं ओके मध्ये होईल. आणि हे आता ह्याच्यात टाकायला चालू आहे.
इकडे जाऊ.
हे पुढे दाखव, पुढे इथं. अरा रा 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 रा.
आज आज अभी अभी हाँ। ये रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
नाही नाही जरा ही झालं जास्त म्हणजे जरा
नहीं नहीं, अच्छा सुनिए, बोलो.
रांडा आहे. काय झालं, भूक लागली होय?
लय भूक लागली वाईट.
भुका लागले ते सांग नाही तुला, ती बा बाटी तुझ्या नरड्यात जाणार नाही, तोंड उघडून जाणार नाही, म्हणून तर तू इथं लागला जेवायला. आणि इकडे सगळे शिजायला घातले आणि रांडाचा खायला लागला बघा. आणि मस्तपैकी इथं जेवायला लागला आता शेव बिव घालून. आणि आता बाटी चालू झाली. आणि हे बघा तोंडात नरड्यात भात जात नाही लावून. आणि हे आपल्या भावानं आपल्याला दिलतंय दाद्यानं गिफ्ट मध्ये, ते आज कामाला आले.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं.
चिली मिली
नात करते असं दाखवा लागते.
ए बघ बघ ती
कसलं गरम होतं, फॅन लावलं तर.
बघ, ए बघ बघ बघ, फॅन लावून नको. काढ
गरम आहे.
काढ, झालं बाद झालं. आणि असं शिजलेलं आहे बघा. आता याला काढा बाहेर, बघू एक पळीवर घे. शिजलं काय?
हम्म.
हं हं, काढा, गार करा. परत घे, परत परत कुठे मोठी परातीत घे, परातीत काढ सगळं, सगळं काढ, पाणी नसतं ते सगळं. पलटी मार पलटी.
शिजू दे रे जरा आणि जरा.
शिजले रे, तेलात आणि शिजत नाही काय? खाली चिटकला आई घातली.
चिटकला का आईला? कसं चिटकल? अरे उड्या आश्चर्य मी आहे.
औरत बनने का शौक है, औरत बनने का शौक है.
काय?
चिटकला नाही तर काय झालंय खाली?
अरे मग चिटकू दे की मग, त्याला काय होते? पाणी कशाला काढायला लागलंय त्यातनं?
पळीत नाही पाणी येते.
मग नितळून काढ की पाणी. ती पण शिकवा लागते तुला.
इकडे बघ, दाव इकडे.
बघा, हे सगळं असं कापण्या करायचं, असं तोडायचं आणि असं तेलात तळून घ्यायचं.
इकडे दाव.
बाबो, असं लाल व्हायचं. दाळ बाटी, दाळ बाटी, दाळ बाटी. કેમ છો? મજામાં છો? તમે આવો છો, દાલ બાટી ખાવા છો?
ही बघ.
ले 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 ले.
लाळ बघा घ्यायची, लाळ बघायची बघ.
ए, कसा आहे, कसा आहे, कसा आहे दणका? हा, असं लाल बड
आणखी बाज होय, ते बाजू दे की क- हलवत बसू नकोस.
होयच की मग, भाजू दे की मग, मी कुठं काय कर.
दुसरे काप की तोवर. कडक झाले. लय कडक झालं, आता काही फुटणार नाही. काढ, कोणी पाव पाव तयार झाले. काय पण दुसरं सोडायला चालू झाले. अशी सिस्टीम पण नसणार आहे. गाडीत होय? दुसरं काप, दुसरं काप. जेवणार आहे. जेवणार त्याच्या आईला. लग्नाला आमंत्रण पडले नाही म्हणणार आपण. जेवणार हॉटेलला रोज. फोन करायला एवढं.
इसलिए वीस रुपये चहा घेऊन.
पाव तयार झालाय.
चला आले साखर घातल्यावर
एक नंबर.
तर बघा कसं दणक्यामध्ये झाले ओके मध्ये. कसं आहे क्वालिटी हा नादखोळा ओकेच. आता मस्तपैकी डाळ डाळ संग खायला बघा, एक नंबर असं टॉपचं लागणार आहे. असली क्वालिटी आबा बाबा बाबा बाबा. आता नुसता बघत राहा तुम्ही आता कसं खा. तर बघू शकता तुम्ही कसा एक नंबर टॉप असं झालेला आहे. इथं डाळ घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि या सगळ्या डाळ बाटी आपण मस्तपैकी फ्राय केलेल्या त्या घेतलेल्या आहेत. त्याने पण तिकडे चालू केला बा रांडे इकडं पिंपडाला. आणि डाळ असली बाहेर झाली की नाही नाद खोळा लागायला लागली.
नात करतो का असं दाखवा लागतंय.
असं कोण बनवलं सर गाडीत, आम्ही बनवलो आणि सक्सेस पण झालो आम्ही बनवायला. <coughs> म्हणजे एक प्रकारचा आम्ही प्रयत्न केला बनवायचा आणि त्यामध्ये आम्ही फुल सक्सेसफुल झालो. <laughs> काय ना सिम्पल आहे. डाळीचा फक्त व्हिडिओ काढलेला ना डाळ बनवून त्याला, कारण डाळ तर आपण सगळेजण बनवतोच घरात, त्यामुळे माहित आहे. बाकी डाळ ही आपली बाकी बनवताना तेवढा व्हिडिओ काढलाय पूर्ण. कसा तुम्हाला ब्लॉग वाटला ह्यो म्हणजे बाकी बनवला ते कमेंटमध्ये सांगा. आता मस्तपैकी जेवणार, आंघोळीला जाणार, असं त्याला भारी वाटलं की नाही. नका मटणाचं पीस खाली लागायला लागले, तूप तीन घातलेलं आहे सगळं. त्या तूप घातल्यामुळं एक नंबर असं टॉपचं लागायला लागले. आणि सेम मटण खाल्लेलं सेम म्हणजे सेम. कांदा नाद गोळा
लिंबू घे.
लिंबू, आयला लिंबू राहिला राव, लिंबू लय बरं लागते ह्याच्यातनं डाळ बाटीतनं. डाळ सगळी चोरून टाकायची नुसता. लिंबू कशाला ह्याच्यात आहे ना.
हम्म.
हम्म.
ठेव इथं, इथं ठेव.
अरे रांड्याच्या उभा कुठं कापा लागला लावून हेडा
काप काप
मांडी फाटलं बरं का लावड्या.
काप बास कर रे.
का का गाड फाटली काय?
हा आता काप. धर तिथं. हा.
यात रस नाही.
मग आता काढा आमचा हलवून रस.
यात तेच यात काहीच नाही, यात फक्त स्वतःच निघाला लागलाय रस आटला.
आणि जरा
दुसरा लिंबू घे.
लिंबूचा रसच नाही याच्यात. जाऊ दे.
गुजरात गुजरात मध्ये माणसाने रस नाही.
आता मस्त बे बाती असं कुस्करायची बघा. आणि हो हो नाद घोळा कसं दुसरा लिंबू कुठं आहे यात?
आहे त्यातच तीन लिंबू.
काय काय रस नाही रे कुठल्याला, आटला रस सगळा. लिंबू भात करून सांगायला लागली काय? काय रस त्यातला बिन त्यात बिन रस नाही, मी सांगतो तुला. परवाचा लिंबू पहिला ना पिवळं होतं सगळे, त्याला रस होता का जरा बिन? तर भावानो कसा वाटला ब्लॉग? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि डाळ बाटी असं नवीन नवीन. आता आमची गाडी भरल्यानंतर आम्ही निघणार आहोत थोडा, अजून गाडी भरली नाही. लाईक करा, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तवर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.